नमस्कार. आज आपण एक भाजीला पर्याय म्हणून एक रेसिपी बनवत आहोत. जेव्हा आपल्याकडे भाजीला काहीच नाही, काही काही सुचत नाहीये काय बनवायचं, त्यावेळेला पोळीबरोबर खाण्यासाठी एक ही सोपी रेसिपी आहे. तर इथे दोन मोठ्या पळ्या तेल गरम केले, त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे. चार मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते तेलावरती छान असे तांबूस होईपर्यंत परतवून घ्यायचे. चवीपुरतं मीठ टाकायचं यामध्ये आणि कांदा छान लालसर तांबूस होईपर्यंत मंद गॅसवरती परतवून घ्यायचं. आणि तो कांदा लवकर परतण्यासाठी आपण मीठ टाकलेलंच आहे, तसंच वरती झाकण लावून घ्यायचं. यामध्ये आपण कढीपत्ताही टाकलेला आहे फोडणीमध्ये, तसंच फोडणीमध्ये तुम्ही ठेचलेला लसूणही टाकू शकता. मी इथे वरतूनच ॲड केलेला आहे. तर छान असं परतवून घ्यायचं आणि तांबूस होईपर्यंत मस्तपैकी कांदा लालसर करून घ्यायचा आणि झाकण लावून घ्यायचं, म्हणजे लवकर हा कांदा तयार होतो. तर आता कांदा आता बऱ्यापैकी तांबूस होत आलेला आहे, त्याचा कलरही चेंज झालेला आहे. तर आता यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा ॲड वरून तडका करू शकता किंवा याच्यातच आपण चवीनुसार हळद, तिखट आणि थोडासा कांदा लसूण मसाला किंवा रेग्युलर आपण जे तिखट वापरतो तेच थोडं जास्त टाकू शकता किंवा गरम मसाला तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. चवीनुसार तुम्ही तिखटपणाचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता. पुन्हा कांद्यासोबत हे सर्व मसालेत ना व्यवस्थित छान परतवून घ्यायचे आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. एक छान अशी दोन मिनिटांसाठी वाफ होऊ द्यायची मंद गॅसवरती आणि आपली कांद्याची चटणी झटपट तयार होते. तुम्ही पोळी बरोबर, भाकरी बरोबर ही कांद्याची चटणी खाऊ शकता. ज्या वेळेला आपल्याकडे भाजीसाठी काहीच नसतं किंवा भाजीला काय करायचं सुचत नाही किंवा अचानक पाहुणे आले आणि आपल्याला भाजीला काही नसलं तर हे तुम्ही कांद्याची चटणी आणि पटकन पोळी करून खाऊ घालू शकता. आणि आपण प्रवासातही कुठे निघालो तर आपण ही कांद्याची चटणी सोबत घेऊन जाऊ शकतात इतर कुठल्या भाज्या नेण्यापेक्षा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल तुम्ही नक्की कमेंट करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असणार तर सबस्क्राईबचं बटन प्रेस केल्यानंतर एक बेल आयकॉन असतं, ती घंटीचं चिन्हावरती प्रेस केलं की ऑलवरती सिलेक्ट करायचं, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत राहील. तर चला भेटूयात आपण अशाच वेगळ्या एका रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.